काळी कळवातीन जागा मागते बिराडाला, बंधू ग सखा गेलाय कराडाला. माझ्या दारावरण नटनारीचा नखरा, नटवा माझा बंधू भर ज्वाणीचा हाय घरा. लेण्या लुगड्याची नार सोडताल मीच दार, बंधूजी चातुराला नवती झाली फार. मोठ मोठ डोळ जस बागेतल लिंबू, बंधूला देखून कुण्या नारीन दिला तंबू. नवतीची नार माझ्या दारावरून येती जाती, बंधू गावा गेलेला सांगू किती. शहरामंदी शहर सातारा लवणी, न सात तळाच्या माळीची पडे बंधूला मोहणी. घोड्यावरचा स्वार उन्हान आला जार, बंधू आल्या गेल्याला पुसतो कुण्या पेठेला मोह नागणार. पाण्याला ग जाते नार इकडे कोणी कडे, ताईत बंधू माझ चाफा चंदन दोन्ही कडे. काळी कळवतीन नाचती परकाराण, खूबी केली या बंधूजी सावकारण. काळी कळवातीन काय नाचणी झाली सुरू, न माझ्या बंधूजीला मागते मोती चुरू. नदीच्या पलीकडे अष्टधोतर वाढत्यात, बंधूजी ग शिकार खेळत्यात. नदी पलीकडली वाळू उडती चटापटा, बंधू हौशी ग माझा हलगी लावून खेळे पट्टा. पाची उतरंडी पैलवानाच कोबर, माझ्या बंधूजीनं कुस्ती नेमिली जबर.
गावीच्या माळावर कशाची धूळ माती, नटवा बंधूजी कुस्ती खेळून आला राती. माझ्या दारावरनं पैलवानाची जोडी गेली, ताईत बंधूजीनं नई तालीम कुठं केली. कुस्तीच्या फळावरी शिंगवाजे घाई घाई, पैलवानाला गडी गणाई. आकडी दुधाचा तांब्या ठेवला आड भीती, पैलवानाच्या मीन त्याग किती. सकाळच्या पारी आकडी दुधाचा करते खवा, बंधुजीची कुस्ती नेमली परगावा. बंधुजी पावना त्याच्या छत्रीला लाल पाती, बंधुजीला माझ्या तालीम शोभा देती. भरल्या ग बाजारात बरणी आली या बटव्याची, हौशा बंधुजीची सासू बोलवा नटव्याची. भरल्या बाजारात बरणी आली या चुनाळाची, हौशा बंधुजीची सासू बोलवा ही लाळाची. अंगड्या टोपड्यांची बरणी आली या तळे गावी, ताईत बंधुजी बाजाराला येई. भरला बाजार मला घ्याया द्यायाच नाही काही, न जाते ग बाई बंधूच्या भेटी पायी. लुगड घेतलं निरी पडते हजार, न केला ग बाई सख्या बंधून बाजार. भरला बाजार किती पाहू दाटणीचा, न माझ्या बंधुजीचा काचा तो पैठणीचा. भरला बाजार भरून सारा रीता, ताईत बंधुजी वाणी बरणी चाला नवता. भरल्या ग बाजारात किती पाहू नटव्याला, ताईत बंधुजीच्या गोंड रेशमी बटव्याला.